मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीला अमृताचा अध्याय अकरावा. तर या अध्यायाचे दररोज पारायण करावे, म्हणजे हजार गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते, हजार रुद्र अभिषेकाचे आपल्याला पुण्य मिळते, आपल्या मुलाबाळांच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. सतत जर जो कोणी व्यक्ती स-, आजारी असेल तर सात दिवस पारायण करायचे. एक पाण्याची बाटली ठेवावी, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, दोन अगरबत्त्या, त्यातली थोडी रक्षा त्या पाण्यात घालावी, ते पाणी आजारी व्यक्तीला प्यायला द्यावे, आपल्या घरात शिंपडावे. म्हणजे हे अमृत समान एवढं पाणी, त्या पाण्यामध्ये शिवाची शक्ती म्हणजे पूर्ण येऊन जाते. कारण की आपण हा अध्याय वाचतो त्यावेळेस साक्षात शिव हाजीर राहतात, साक्षात शिव विराजमान राहतात. तर शिवाच्या आशी-, शिवाचा आशीर्वाद साक्षात या पाण्यामध्ये असतो, म्हणून आपल्याला हे पाणी त्या आजारी व्यक्तीला द्यायचे आणि महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. जो कोणी सोमवारच्या दिवशी या दररोज महामृत्युंजयचा जप करतो त्याला कधीही कोणत्याही रोगाची बाधा होत नाही, आजारपणा येत नाही, दुःख दारिद्र्य त्याच्या जीवनातून कोसो दूर राहतं. एवढा या महामृत्युंजय मंत्रामध्ये आणि अध्याय अकराव्यामध्ये पारायण पारायण क-, केल्याचे आपल्याला तर पुण्यफळाची तर प्राप्तीच होते, पण एवढं त्या अकरावा अध्याय आणि महामृत्युंजय मंत्रामध्ये पावर आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीला अमृताचा अध्याय अकरावा. कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा ते माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला पण मंत्र कथा छोट्या मोठ्या चालू असतात, तर त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय अकरावा. धन्य धन्य त्याची जन जे शिवभजनी परायण, सदाशिवलीला अमृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत मने शौनिकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिते, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती त्याची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्याची वदती शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेती तरती जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जाण. बांधावे रुद्राक्ष सुलेक्षण सिके माझी एक बांधावा, शिवस्वरूप म्हणून त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी संगमास त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे, कंठी बांधावे बत्तीस मस्तकाभोवती चोवीस, सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुखी षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा पर्व परम पावन इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नाम भीमान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित प्रजा दायद भूसर धन्य म्हणती त्याचे राजेश्वर. लाचन घे न्याय करी संसार अमात्य थोर तैचेपै सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे. कामिनी सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृत पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्त क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृत लोहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान संक्षेपी उदारपूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृत प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे. शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे ध्रुव मंगळ त्यांची संगती नावडे. त्या पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघेजण सर्व अलंकार पादी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा. एकांत श्रवण करीती शिवलीला अमृत बोलती शिवनामवळी नित्य पावनी शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यास का नावडे वस्त्र भूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसून रुद्राक्ष काढती मागुती वस्त्रभूषणे लेवविती ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परी ते न सांडती आपले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती का करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सर्व सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठांचा नातू तत्वता राक्षस्त्र जेणे केले जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होती रजनीचर ते पृत कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया जन्मेजय सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येच राविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचिले रावणादिक विरंचीस दाटवुनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पृत कैवारे पराशर वादी जर्जर पै केले ते सांगावे समू समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळिले पाहिजे निर्धार. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगेंद्र तो पराशर भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणुनी राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती षोडशोपचारे पूजती भाव चित्ती विशेष समस्ता वस्त्रे भूषण देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमर रात्रंदिनी ध्यान करती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मधारण करती वैराग्यशील अणुमात्रे भाषण न करती कोणाशी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र गजवाजी वाजियानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासे गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती दाखवले भद्रसेन गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाशी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तिचे त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप ललिताकृती पाहून गंधर्व तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नर्क्य राजस चंद्रशिर सरसीसम प्रकाश शय्या जिची अनुभव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुयोग्य सुगंध विराजित गोमहिष खिलारे बहुत वाजी गज करी बहुवस दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलावती मान तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस तो सरता इंद्रासही वश्य नव्हे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहु सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमाने अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण असते अद्भुत अभिषेक करावी शिवासी याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पूर्वीत कोटिलिंग करवून श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान. कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकवले कौतुक आपले जे करी नृत्य गार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर तेथीची बांधी प्रीतीने करी शिवलीला पुराण श्रवण कीर्तन तेही ऐकती दोघेजण सेवांची महानंदा करी गायन नित्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडून नित्य करावी नित्य करवी कौतुके करून त्याच्या गळा कपाळी जाण विभूतीची चर्ची स्वहस्ते एवं तिच्या संगती करून त्यासही घडीतस शिवभजन असो तिचे सत्व महावया लागून सदाशिव पातला सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या घरी गेले. त्याचे स्वरूप देखून ते अबले तन्मय झाली तेदवा पूजा करून स्वहस्तकी त्यास बसवले रत्नमंचिकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याचे देखिले देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गाची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढू तिच्या हस्तकी घातले कंकण एरी येऊन आनंद घन नेम करी तयाशे पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षिणी पदीन तीन दिवस संपूर्ण दासी तुमचे झाले मी तयाशी ते मानिले स सवेचे त्याने दिव्य लिंग काढिले सूर्य प्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे ओवाळून टाकावी. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे एरीने अवश्य म्हणून ठेविले नित्यगारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी तिचे कैसे हाये सत्व धैर्य पाये सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी त्याच्या आज्ञे करून नित्यशाळेस लागला अग्न जन धावो लागले जहूकडून एकची हाक झाली तीस सावध करी. मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला तशा माझी उडी घालून कंठ पाश त्याचे काढून कुक्कुट मर्कट दिधले सोडून गेले पळून. वनाप्रती नित्य शाळा भस्म झाली समग्र मन शांत झाला. सप्तकर यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा माझे दिव्यलिंग हाये की जतन. महानंदा घाबरुनी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुजवरी. मग त्रिच त्रिचरण चेतविला आकाश पंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या अतिलाघवी उमारंग. जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेंग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलावले सर्व ब्रह्मवृंदा. लुटवली सर्व संपदा कोश समवेत सर्वही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्व अंगी लावून हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर महादेव हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते माथा जटाचा भार. तृतीय नेत्री वेश्या नर शिरी झुळझुळ वाये नीर. अभयंकर महाजोगी चंद्रकळा तयाच्या शिरी नीलकंठ खटवांगे धारी भस्म चर्चिले शरीरी. गजचर्म पांघुरला नेसलासे व्याघांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरवती वरच्यावरी कंदुक झेले तेवी दहा भुजा पसरून अकस्मात महानंदेस झेलून त्वरित हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान मी म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैस वातळे दयाळा मातु बंधू समेत. महानंदा विमानी बैस दिव्य रूप पाहून त्वरित नगरासमेत. मज तत्वा ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळाकिक दुःख दुःख नारवी पडेल पै प्रत्यय प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावया अनुमान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असती जाण पा. आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल. या समयाशी राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्रीत केले. आहुळेनी अंतपुरी सकळ कामिनी अंकांत करीती आक्रोशे करुणिया आकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जै जै पंचभूती नोती समग्र शिशी मित्र नोते ते नव्हता माया मय विकार केवळ ब्रह्मानय साचार तेथे झाले स्फुरण जागर. अम ब्रह्म म्हणूनिया हे ध्वनी माया सत्य तेथून झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया सत्वांशे निर्मिला पती वसन रजांशे सृष्टी करणा दृग्रहीन तमांशे रुद्र परिपूर्ण सर्ग स्थितीत्य करविता विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण. एरू म्हणे मज.
नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले चहु वेदांचे सार पूर्ण. हा रुद्र अध्याय परमपावन त्याहून विशेष गुह्य गान भुवनत्रयी असेना. बहुत करी या जतन त्याहून आणिक थोर नाही साधन. हा रुद्र अध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्र अध्याय ऐकती पढती त्याच्या दर्शनाने जीव उद्धारती. मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण थोर. जप तप ज्ञानाहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय संपे संपूर्ण त्याचिनी दर्शने तीर्थे पावन स्वर्गाचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्रमहिमा वाढला फार. ओस पडिले भाणी पुत्र नार पाश सोडून यमकिंकर रीते हिंडलो लागले. मग यमे विद्या लागी पुसून अभक्ती कृत्या निर्मिली दारुण तिने कर्तुकवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्याशी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेणे जे जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे मापपती ते अल्पायुष्य होती. नाना रीती जाचणी करी शिव थोर विष्णु लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती. जे त्या लागून आणून नरकी घालावे रुद्र अध्याय नावडे त्याशी कुंभीपाकी घालावे. त्याशी रुद्र अनुष्ठान आयुष्याशी वृद्ध होय निर्धारे. या करता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्ताने करी शिवावरी अभिषेक धार करी मृत्यू दूर होई साच. अथवा शत घटस्थापना दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभीष्टचिंतन पुत्रा करी नित्य दहा सहस्र आवर्तन पूर्ण शोनी शोनी पाळा करी सप्तदिन. राय दिधले दृढ चरण सद्गद होऊन बोलते सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आश्चर्य तत्व कराचे पूर्ण तुजसवे जे हायत ब्राह्मण आणिक सांगसी ते बोलावून आताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्याची रुद्र अनुष्ठानी भक्ती पूर्ण ना संध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परदारा आणि परधन ज्यास वमनाहून नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालून देती मित्र रथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणूनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यास पिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुनी स्थापिले स्वर्धनुनीचे भरले पूर्ण. त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जितले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र संख्या झाले दिवस. सातव्या दिवशी मांद्यानी आला चंडास मृत्युसमय येता धरणीधस बाळ मूर्छित पडियेला एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा रुद्रस्तोक शिंपून सावध केला राजनंदन त्याशी पुसती वर्तमान वर्तिले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरा खदिरासारखी तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वा पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे ते जे जैसे गभस्ती दिगंतम संहारती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दश हस्ती अयोध्येते महाराज येऊन मज सोडिले तोडिने बंधन त्या काळपुरुषाशी धरून करीत तांडन. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गळा बळा लोळे शिवनाम गर्जत तये वेळ देव सुमने वर्षिती अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवध्यात थोर मृख्यदयाची महासुस्वर मृदुंग वाजती गर्जती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंग भुंगे काहूळ थोर सनया अपार वाजती चंद्रानना धडकती भेरी नाद न माये नभो धरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे षोडश अस्त्रे शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमेलिक वस्तू अद्भुत आणूनी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणा लागे भांडारे मुक्त केली. राजेंद्र म्हणे आवडे तितके भरा एकसरा मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठायी ठायी ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझा सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंध वनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी की श्वेतापले मुडुनी रमणलिंग अर्चिजे की निर्दवास सापडे चिंतामणी की श्रुती धापडे शिरोपदी ये धावून तैसा कमलोदवननंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी कयाधू रत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वाते जो चतुष्टकला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतलामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा कमळ कमळ भवांड मोडूनी पुन्हा सृष्टी करणार मागेतून अन्याय विलोकिताना नयनी दंडे ताडील शक्रादिका तो नारद देखून तेच क्षणी कुंडातून मूर्ती मंत्र निघे अग्नी दाक्षाग्नी गार्हपत्य आहावनी उभे ठाकले देखता पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावून धरती चरण ब्रह्मानंदे उंच बळले दिव्य गंध दिव्य सुमन षोडशोपचारे पूजिला. नारदमुनी राव उभा ठाके कर जोडून म्हणे स्वामी अतींद्रियष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्वा. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिला दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रस्नान करून धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्रे मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत ऐका ते तू कोणाच्या आज्ञे करून आणीस होता भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय ते सार्वभौम होईल तत्वा रुद्रमहिमा तुझे ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसे आणीत होतीसी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून मग द्वादशी वर्ष मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते हे महा महात्म्य पुण्य निरसून सहज दहा वर्ष करावे राज. मग हे तो सूर्यनंदन महाराज स्वर स्वापराधे कष्टी बहु मग हुबा टाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे आपणार्धव हिमन गजामात अपराध न कळता घडला हा ऐसे नारदे सांगते त्याक्षणी राये पायावर घातली लोळणी अनेक सहस्र रुद्र करून मोत्सय करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुष्य होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो येथेच झाला मुक्त त्याच्या तीर्थी तरती तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला आनंदमय शक्तिनंदन राये शतपथ्य धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती वाचती त्यास होय आयुष्य संतती धन धान्य त्यास का त्याशी काळ न बांधे अंती वदुनी नेती शिवपदा दशशत कपिला दान गाय गोदान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्षण भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वतवता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा विशेष महिमा आयुष्यहीन लोकास अनुष्ठान याचे निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमेत राव जाना जाता झाला तपोवन शिव अनुष्ठान हृदयान करिता महारुद्र तोषिला विमान बशीने त्वरिन राव प्रधान नेले मुरवीत विधी लोक वैकुंठवास बहुत स्वच्छे करून राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले. शिवपद शिव शिवप शिवरूप शिवपदासी राहून पाहिले. शिवपद हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचा हा अध्याय करिता श्रवण पठन एकादश रुद्र समाधान हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार महामृत्युंजय रुद्र अनुष्ठान त्यास न बांधती ग्रहपीडा पिशाचपीडा विघ्नपीडा बाधा रोग दारुण न बांधती सर्वताई जो मानील अविश्वास तो होईल अल्पायुष्य. हे निंदी चांडाळ निशेष त्यांचा विटाळ न व्हावा त्यास प्रसावन वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वा त्याशी संभाषण करीते महापातक जाणीजे. जे आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास जावे ते त्याजवे जीवे भावे जीवी सुशील हिंसक गृह जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याच्या पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टी संदेह काही असेना. असे सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीला अमृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य घडी त्याच्या घरी अनुंदन ब्रह्मानंद प्रकटेल अपूर्ण हृदयांब्ज मिलिंद श्रीधर स्वामी जो ब्रह्मानंद जो जगदान मूळ कंद अभंग न विटे काय तरी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराणे ब्रह्मोत्तर खंडे परिसोत सज्जन अखंड एकोदशोध्याय गोड हा. श्री साम सदाशिवाय पर्ण नमस्तु. शुभम भवतु. अकरावा अध्याय संपूर्णम.